कसे आहात मित्रांनो? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, शंभूचा फोन आलता, म्हणला इकडे आपल्याला एक रील बनवायची मस्त कॉमेडी. आईला रस्ता हुकलो बोलण्याच्या राड्यात. आता त्या रील्समध्ये मी भिकारी बनणार आहे. भिकाऱ्याच्या आधी मला गेटअप बिटअप करावं लागेल, तसले कपडे बिपडे घालावं लागतील. कॉमेडी रील बनवायची. आता शंभूकडे चाललो आहे मी. हा बघा, संभाजी आता तयारी बनवायची रील.
हा, बनवायची ना रील.
हा, आणि हा दुसरा एक वाघ आला आमचा, आणि ह्यो तिळगो देतोय आणि मग तो एक गोड बोला.
तिळगुळ द्या, चार शब्द गोड बोला, पण खरे बोला. तिळगुळ द्या, तिळगुळ घ्या, गोड बोला आणि दोन गोठ हाना.
तू पैसे नाही का तेवढे मागे जाऊ, आम्हाला पैसे मागितले आम्हाला टेन्शन येते. आता तिळगो द्यायची ना सकाळ म्हणजे बघू 50 रुपये बनवायची मग रील आता.
हा, बनवू ना.
हे बघा मित्रांनो, शर्ट घातले पण लईच फिट झाले राव. <laughs> होय, शिरा बोलण्यात पडावा आहे शर्टाने, लईच आवाज आले झटके बिटके यायचा.
हम्म. मग काय.
हे हे बघा आता मित्रांनो, हे केस बिस घालतो. दिसतंय का रे सर?
हा हा, दिसतो ना.
हा, दिसतंय का?
हा, दिसतो दिसतो.
<laughs> दिसतंय का?
गोणी घे एखादी, म्हणजे मग ताटण गोणी घेतली की मग कामच झालं.
ए इकडे इकडे इकडे
हिरो.
ती टोपलंय पलीकडे घे हातात.
पजूला घेतो. ह्याला कडे घेतो असं जमल का? दिसतंय, भारी दिसतंय का?
हा, जमन ना. हा, चांगलं दिसतंय.
हा, दोघांच्या धर्माची ए माय भाकर दे ग मला, लेकराला बोली लेकरू भुक्याला.
हा, लेकरू माझे. हा हा हा.
होय, जमन का? भीक मागायचं जमन का? आमचं तर टाइम खरोखर आलाय. तुम्ही परिस्थिती बदला आमची. तो बाप माझ्या वर्गात होता, दोन पोरांचा बाप झाला. चांगलं दिसतं ना मी?
हा.
भिकाऱ्यासारखं दिसलं पाहिजे. शर्ट उलसं फाडावं लागेल ही कोणती कोण आहे का नाही?
नाही दिसत ना. हा, ते ते काय तिथं फाटलेलंच आहे तोय तिथं. हम्म.
कर, कट कर आता. बघा, संभू आता शर्ट फाडते. भिकाऱ्यासारखं बी वाटलं पाहिजे ना रील बनवायची म्हणल्यावर. लई कडक कपडे घालून भीक मागायचं म्हणल्यावर. हां, दामानी फाडून नाही तर आखा उघड्या करीची गडबडीत. पडते का?
फाटत आहे ना.
लाका जाऊ नाही तर नवी कापड फाडून ही तुला कुठल्याला फाटणार होय टेन्शनमध्ये. हेट आता गडबडीत खालची पेंट फाडीची ना, नाही तर पेंट लई मागायची.
<laughs> बराच नाही.
हा, नाही तर शर्ट सोडायचा तर पेंट फाडायचा बस. हेट वरच फाडी, वरच इकडे फाडी जरा, इकडे इकडे अंग इकडे. भिकाऱ्यासारखं उभी वाटलं पाहिजे. अशी जबरदस्त रील बनणार आहे मित्रांनो. व्हायरल झालं पाहिजे. व्हायरलच होण्यासारखं कसं काय काय ना त्या हिला फोटोला हार नाही लागावा.
जमलं ना.
होय, हां, आत्ता भारी दिसते. बघू बरी एक थाटी, ती थाटी कुठे?
पण एखाद्याने तुला पीक दिल्यावर खिसात तर पाहिजे ना ठेवायला.
हा, पेंटीचं कसं लय मोठं इथं. <laughs> रील बनवायची म्हणल्यावर लय कष्ट करावं लागतं मित्रांनो, तुम्हाला सांगतो. वाटतोय ना आता? आता वाटते खरंच भिकारी. ते दुसरा कुठे गेला?
हे आमचा पजू अरुण काका काय झाले?
काय झालं सांग रे, काय झालंय मी?
सांग रे.
हा, काय झालंय?
बेकारी.
मोठे म्हण ना मग अजून एकदा.
मोठ्याने म्हण काय. मोठ्याने म्हण.
भिकारी म्हणते. मित्रांनो, हे बघा, आता समोर बनेल आणले घालायला. शर्ट काढून टाकायची. बनेल घातल्यावर खरोखरच भिकारी असल्यासारखं वाटेल. ठीक आहे.
हे बघा मित्रांनो, कारण काही असं चांगला वाटतोय, हे बनेल घातल्या भिकारी वाटून येऊ.
हाय, ते मग शर्ट काढू आपण आता बनेल.
हा.
आता बनेल घालू मित्रांनो. हे बघा मित्रांनो, बनेल घातले. मागून फाटलं नाही ना?
हा, एकदम ओके.
पुढून बी थोडं फाडावं लागेल.
हा, फाडावं लागेल थोडं.
थोडे फाडू. शंभू बनेल फाडतोय. शंभू आज नुसता फाडायला ठेवलाय कपडे. हे. अरे बापरे.
लय मेहनत करावं लागते याला.
लय लय लय. तरी बी काय कोण हिडीओच बघत नाही. मला वाटतं ते खेळच बंद करून टाकावा.
नाही नाही, हार नाही मानायची.
हार?
हार नाही, धीर धरायचा.
कवर केस पांढरे होस तर, पांढरे होस तर केसच राहिले पाहिजेत ना.
कवर.
पांढरे व्हायला पण केस राहिले पाहिजेत.
हम्म, हम्म.
बस बस, आता तर उघडच झालो.
<laughs> आता जेवण.
आता दिसतं का भिकारी?
हा, तिथं फाडायला पाहिजे थोडं. शोभा ताट घेतल्याशिवाय नाही यायची.
ओ मालक, काहीतरी खायला द्या पोटाला. सांभाला हसू येते मग आपला अवतार बघून खरोखरच. हसू नको, ते हसतोय. तू चालूच राहून दे बरं का.
हा.
तू गडबडीन कट न करी जाऊ. तुझ्या मागं काही हे लागलेत का गुंडे? ओ मालक, काहीतरी खायला द्या पोटा पाण्याला.
ए जा तिकडे, कमन आरडतो बिन कामाचा.
कट कर.
इकडे तू.
हे आता समोर कडक शर्ट घातलेला आहे. हे.
थोडा मेकअप करतो.
समोर शर्ट बदलेलं. समोर आता मेकअप करायला गेलाय. तेव्हा आता खरोखरच मालक व्हायला गेला काय काय कडक मध्ये.
ही त्याचं घर.
<laughs> नाही, तसं ती नाही करते. इकडे येते आपलं असं जुनं घर आहे ती. काय लय पाहायचं. अरे ये का लवकर, कोण बघणार आहे आपल्याला? पाहिले तर व्हिडिओ आपला 10 लोक बघत तिथं 2 लाईक येतात. त्यातली माई एक असते, तू एक असते. <laughs> होय, ये लवकर. आला का? आला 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 हेट.
हे गंधन बिंदन.
खतरनाक दिसतोय आता. ओ मालिक, खायला द्या पोटा पाण्याला.
ए जा तिकडे, कमन आरडतो.
जरा चांगलं बोल की, असं घाळवणी काय बोलू तू? नेमकं मागाय तू आला की मी आले, मला खायला झाले. <laughs> जा परत ये माघारी. व्हिडिओ बनायचं सोपं नाही, लय अवघड आहे.
आता मोठ्याने बोलू का?
जरा उलस कडे गावातच बोल की लोकांना वाटलं पाहिजे हा ह्यो खरंच मालिक दिसतोय. बघितलं लोक म्हणते हो बोलणारच बहुतेक.
ए मोकारच का आरडतो म्हणा असं असं.
ये थांब थांब, मला आधी बोलू द्या, मी माड आले. हो मालिक, थांब थांब, परत ये, परत ये, परत ये.
हो मालक, काहीतरी खायला द्या पोटाला.
ए जाण तिकडे, कमन आरडतो बिनकामाचा.
असं बोलू नका गरीबाला गुरमीत. थांबता, मी माझा डायलॉग विसरलो पडला. कट कर, कट कर. हो मालक, काहीतरी खायला द्या.
ए जाण तिकडे, कमन आरडतो बिनकामाचा.
असं गुरमीत बोलू नका गरीबाला. नाही नाही नाही, चुकलं चुकलं चुकलं. काय केलं?
चालू केलं तर.
का चालू केलं तर?
तुमचं झालं मग बंद केलं ना ते.
डायलॉग झाले चालू केलं का?
<laughs>
हो मालक, काहीतरी गरीबाला द्या राव खायला.
कमन आरडतो र बिनकामाचा, जा तिकडं.
मित्रांनो, आता आम्ही एकदम कॉमेडी रील बनवलेली आणि ती रील तुम्ही इंस्टाग्रामवर बघा, इंस्टाग्रामवर मी टाकणार, एकदम फनी रील. रील बनवून झाली मित्रांनो. आता ही केस बिस जरा ठेवून देतो. ही वीग बिग घातली होती. बनेल काढू का होय शंभू?
हा काढेव ना आता.
नाही तर रस्त्याने जाता कुत्री अंगावर काहीच नाही ठेवायची पुन्हा.
अगं, मला नाही ओळखू यायचा.
<laughs> होय, ती मगाची हातातली जी परत होती का ती आपल्या आडवी लावून जावं लागेल घरी. शंभू, ती बनेल कुणाचं काय घालायला दिलं तुम्हाला नेमकं? तुझं होतं का नाही खरं सांग.
हा.
बोलू बायाचं बनेल लोका तुझ्या आईला सका खाजायला लागलं, काही लावलं होतं का नाही बनेला? होय. घरी जाऊन सांगायला गांधी ना ठेवा.
मुंग्या होत्या.
मित्रांनो, आता रील्स बनवून चालू आहे घरी. Thank you मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.